हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत चटपटीत टमॅटोचा ठेचा एकदम सोप्या पद्धतीने आणि खायला तर अप्रतिम लागतो. हा सगळ्यांच्या फेवरेट असा हा ठेचा आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपल्याला तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे, मस्त चटपटीत आवाज येईपर्यंत. आता इथे आपल्याला त्यामध्ये लसण, मुठभर लसण काढून घेतलेला होता, तो टाकायचा आहे, तो देखील मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी इथे एक टमाटो टाकला आहे, ते देखील आपल्याला हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून आपल्याला छान याचं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्यात देखील वाटून घेऊ शकता. आता त्याच कढईमध्ये मी तेल दोन चम्मच टाकलेले आहे आणि अर्धा चम्मच जिरे टाकलेले आहेत. आणि त्यानंतर आपण मिक्सरला फिरवलेले मिश्रण टाकायचं आहे. जाडसरच घेतलेलं आहे, तुम्ही ते खलबत्त्यात देखील कुटून घेऊ शकता, त्याने जाडसर होतं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक मुठभर कोथिंबीर आणि इथे मी टोमॅटो यूज केलेला आहे. मी सुरुवातीला एक टोमॅटो टाकला होता आणि आता एक दोन टोमॅटो व्यवस्थित मोठी मोठी घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचे. अशा गरमागरम वाफळलेल्या भाकरीबरोबर हा ठेचा खायला अप्रतिम लागतो आणि त्याबरोबर एक छानशी लोणच्याची फोड वगैरे, आहा, एक नंबर हा ठेचा बनवून तयार होतो. तुम्हीही घरी रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.